सध्या तर यशवंत माने टॉपवर आहे.
तू तरी
अजिबात बिलकुल बाकीच्याला आम्ही महत्वच देत नाही आणि त्यांना पाडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच बाकीच्या.
काय दिले मुरुम टाकून दिले, मग रस्ता दिला काय?
हां, बर.
किरकोळ काम आहे त्याची.
28 खेपा टाकल्यास पदर पैशानं, म्हणजे तो निधी आणला नाही. कटआउट गावात लावलेलं एका मिनिटात काढून टाकलं, इथं चपलीनं फाडलंय त्याचं असं का त्याने त्याला कटआउट.
स्टंटबाजी आहे हो.
होय.
काय ते काय नेते आहेत का काय?
काल राजू खरे एकनाथ शिंदे पशी होते, आज शरद पवार पशी आहे ती. उद्याच्या ते सुद्धा राजन पाटलापाशी जाऊ शकतात आणि त्यांचं पाय धरून मला उमेदवारी देऊ शकता म्हणतात. कारण का
त्यांनी दगड जर उभा केला, दगडाला मत जाते ते.
आधी त्यांनी राजन मालकांनी ज्याला ज्याला उभा केलं त्याला स्वतःच्या बळावर निवडून आणले, राजन मालकाच्या कामाच्या जीवावर.
28 खेपात मुरुम टाकला म्हणून लय खूप मोठा झाला असं नाही. ते उद्योजक आहेत, त्यांना उद्योजक करायचा मुंबईमध्ये करायचा आहे. इथल्या गावाचं कोणाचं घेणं देणं नाही, फक्त आमदार व्हायचं आणि तिथं बसायचं.
आता यशवंत त्यांना मग त्यांनी निवडून दिलं, आता येणार आहे पण यशवंत त्याला निवडून देणार आम्ही.
बर.
नाही ना, माने येणार निवडून, 100% माने निवडून येणार.
राजू खरेंचा फक्त स्टंटबाजी आहे हो, बाकीचं काय नाही.
नमस्कार, मी तान्या जाधव, PPR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मोहोळ मतदारसंघातील पाटकुल या गावी आलो. या गावातील विधानसभेच्या काय प्रतिक्रिया ते आपण थोडक्यात पाहूया. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
शामराव हरिदास काटे.
गाव?
पाटकुलच.
पाटकुल. विधानसभेचे इलेक्शन लागले आता, काय वाटते आपल्या गावाचं आता?
विधानसभेचं इलेक्शन लागलंय, लागणार आहे.
हा, लागणार आहे आता.
मग इथं तर यशवंत त्याचं जास्त बोलबाला आहे.
होय.
कारण की
हां
त्यांनी जास्त कामं केलेली आहेत.
होय.
आणि जास्त निधी पण खेचून आणलेला आहे.
बर.
त्याच्यामुळे लोकांचा एक असा कल आहे की त्यांनाच निवडून द्यायचं.
बर. बाकीची बी सांगते ती आता हे राजू खरेमध्ये मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्तं, गावात 5-6 रस्ते दिले तर.
राजू खरेंचा फक्त स्टंटबाजी आहे हो, बाकीचं काय नाही.
आणि दिलेत
काय कार्य काय त्यांचं?
रस्ते दिलेत म्हणते ते.
नाही नाही, कुठलं रस्तं काय काय नाही.
पण ती मध्ये हुकुमशाही म्हणते ती या मोहोळ मतदारसंघात मोहोळमध्ये राजन मालकाची हुकुमशाही लय मोडीत काढणार आहे म्हणते ती.
अहो, हुकुमशाही जर असती तर आतापर्यंत त्यांचे आमदार आले असते का एवढ्या वेळेस निवडून?
हां बर.
त्यांचे याच्या अगोदर काय ते रमेश कदम, त्यांना पण त्यांनी निवडून दिलं.
हां बर.
त्यानंतर ढोबळे सर होते, त्यांनी निवडून दिलं.
हां हां
आता यशवंत त्यांना पण त्यांनी निवडून दिलं.
हां.
आता येणार पण यशवंत त्याला निवडून देणार आम्ही.
बर. गावात काय निधी यशवंत त्याचा?
भरपूर निधी दिला.
होय. काय म्हणजे कागदावर आहे का कामात झाले?
नाही, समाज मंदिर दिलेत, बौद्ध विहार आहे, रस्ते पण भरपूर आहेत.
हां हां हां
त्याच्यामुळं आणि त्यांनी जास्त निधी पण इथं दिलेला आहे,
12 कोटीचे
हां
त्याच्यामुळे त्यांनाच आमदार करणार.
राजू खरेचं काय काम गावात?
काय नाही, काय स्टंटबाजी आहे हो.
होय. बर.
काय ते काय नेते आहेत का काय नेमकं काय?
होय. बर बर. मग आता काय करायला ठरवलं आता यांना विधानसभेत?
येणाऱ्या विधानसभेला आम्ही यशवंत त्यालाच मतदान करणार.
बर बर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दीपक माने.
दीपक माने, पाटकुलचंच आहे का?
पाटकुलच आहे.
बरं बरं. विधानसभेचा आता वार आहे येणार, अनेक उमेदवार आहेत, पण आता एकीकडे यशवंत तात्या आहेत, एकीकडे राजाभाऊ खरे आहेत, क्षीरसागर बी म्हणते ते.
तात्याला निवडून द्यायचं. तात्याचं कार्य काम चांगलं आहे, निधी भरपूर दिला आहे. लहान लहान छोट्या छोट्या गावाकडे तात्यांचं लक्ष आहे. ह्यावेळेस भरपूर आमदार येऊन गेले, पण लहान छोट्या गावात एकही आमदार ह्याच्या आधी झालेले आमदार छोट्या गावात गेले नव्हते. तात्या प्रत्येक लहान लहान गावात जाऊन त्यांच्या जी मतदारसंघात चर्चा करून तिथं अमुक अमुक निधी देऊन समाजाचे प्रश्न सोडवून भरपूर प्रश्न मार्गी लावले त्यांनी. पाईपलाईन एवढी, पाणी योजना एवढी मोठी आणलेली आहे गावात. त्यांचं भरपूर लक्ष आहे, छोट्या मोठ्या सगळ्या गावाकडे त्यांचं लक्ष आहे तात्यांचं. ह्या आधारावर त्यांनाच आम्ही निवडून आणणार आहे.
ह्याच्या अगोदर आपल्याकडे लक्ष्मण ढोबळे होते, आता त्यांचे चिरंजीवर उभा राहायचं म्हणतात की आता त्यांनी काम चालू
कोणी उभं द्या, मालकाशिवाय पर्याय नाही मोहोळ तालुक्याला.
होय.
कोणी पण उभं राहू द्या, किती पण विरोधक उभा राहू द्या.
तुमच्या गावात आता राजू खरेन बी आता
स्टंट पाहिजे ते सांगितलं नाही भाऊ आमच्या, स्टंट पाहिजे फक्त तो.
शंटबाजी रस्ते दिले ते?
नाही नाही नाही, रस्ते द्या काय दिले, मुरुम टाकून दिले, मग रस्ता दिला काय त्यांनी?
बर.
किरकोळ काम आहे त्याची, स्टंट पाहिजे वगैरे.
बर.
या तालुक्याला राजन मालकाशिवाय पर्याय नाही. आम्ही सर्वजण मिळून आमदार साहेबांना निवडून, राजन माने साहेबांना निवडून देणार आहे.
ते आता आलेले उमेदवार म्हणते की त्यांची हुकुमशाही लई चालते तिथं.
नाही ना, हुकुमशाही असल्यास मला सांगा, प्रेमानं जंग जिंकता येते, हुकुमशाहीने जंग जिंकता येत नाही. ह्याच्या आधी त्यांनी राजन मालकांनी ज्याला ज्याला उभा केलं त्याला स्वतःच्या बळावर निवडून आणले, राजन मालकाच्या कामाच्या जीवावर. ह्याने किती प्रयत्न करा, दुसरा कोण आमदार निवडून येत नाही.
शरद पवार तुतारीचं बी सांगते, तुतारी जर इथं उमेदवार दिला काय होईल?
नाही ना, माने येणार निवडून, 100% माने निवडून येणार.
बर. या इकडे ये, असू द्या.
माहित ना.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
दिलीप भगवान काळे.
बर बर. गाव?
पाटकुल.
पाटकुलच आहे काय?
हा.
बर बर. विधानसभेचं आता काय निवडणूक लागते थोड्या दिवसात, अनेक उमेदवार आता आहेत रिंगणात आहेत, काय वाटते तुम्हाला?
हा. हे आता आता अनेक उमेदवार आहेत, ती पावसाळी छत्री आहेत हो. आता ते 4-4.5 रोज झोपली होती काय ती. आता ती मालकाई बदनाम करायसाठी ह्यांचं चालू आहे.
होय.
5 वर्ष झोपली होती काय ती.
बर.
काय काय जर केलं तर राजन मालकशिवाय पर्याय नाही.
बर बर. मोहोळ मतदारसंघात काम कोणाच्या?
यशवंत तात्या मालक.
काम केलीत का?
हा, 100%.
आपल्या गावात?
हे 110%.
तालुक्यात?
तालुक्यात केलेत गाव, आता सगळ्या वस्त्यांनी सुद्धा रस्ते चालू आहेत.
बर बर बर. चालू आहे ते का झाले तर?
चालू आहेत की, चालू झालं बी आहे तर चालू बी आहेत. आणि
हा, मग ती राजू खरे तुमच्या गावात 5-6 रस्ते दिलेत म्हणजे?
राजू खरे हे पावसाळी छत्री आहे हो, ते आताच दिसले त्याला पाटकुल. इतक्या दिवस कुठं झोपला होता काय ती?
गेल्या बी इलेक्शनला काय तरी आलतं?
काय नाही, काय नाही.
हा.
इथं आमच्याकडे बघा, मालक सांगेल तीच सगळं, वन मॅन शो मालक.
बर. लक्ष्मण ढोबळेचं चिरंजीव
काय ढोबळे नाही ना, काय नाही, कोणी असू दे, आमचा आमदार जे मालक आहे तीच आमदार आमचा.
मालक म्हणजे आमदार.
आमदार हा.
हा.
हा, बाकी काय नाही.
त्यांनी सांगेल तेच होणार.
त्यांनी सांगेल, त्यांनी दगड जर उभा केला दगडाला मत जाते ते.
हा बर बर.
हा. हा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नाव काय?
सुरेश गणपत सातपुते.
गाव?
गाव पाटकुलच.
पाटकुलच आहे का?
हो.
विधानसभेचं आता वारं चांगलं चालू आहे.
हाय, ध्यानात आहे.
बरेच उमेदवार आल्यात आता इथे.
पक्क ध्यानात आहे आम्हाला.
हा, उमेदवार बरेच आले, तर नवीन बी आले तर जुने बी आहेत.
किती किती बी उद्या मोहोळ मतदारसंघात महायुतीचा जो उमेदवार ठरल त्याला आम्ही मतदान करणार आणि त्याला निवडून देणारच. हो, महायुतीचा कोणी असेल. हो.
बर, मग आता इकडे विद्यमान आमदारला बी आता काय महायुतीचं तिकीट जाहीर केलीच की?
प्रश्नच नाही, देणारच निवडून आम्ही.
द्या.
हा, पण महायुतीचं म्हणतो आम्ही. हा.
बर, तू तरी
अजिबात बिलकुल बाकीच्याला आम्ही महत्वच देत नाही आणि त्यांना पाडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच. बाकीच्याला कोण बी असू द्या, महायुतीचा जो उमेदवार देईल, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार, हे दोन हे तिघं जे ठरवतील उमेदवार मोहोळ मतदारसंघाचा, आम्ही त्याला निवडून देणार. बाकीचा विचारात घेतला जाणार नाही.
बरं, शिंदे गटात आता बरेच ते निधी आणून आता राजू खरेने कामं केली ते आपल्या गावात.
ती मागणी कार्यकर्ते करत असते ती, पण महायुतीचा जो उमेदवार तिघे मिळून ठरवतील.
पाच सहा रस्ते दिले ते तुमच्या गावात.
पाच सहा रस्ता मोरमान भरलेत. हा, रस्ता करायला अजून त्यांना माहितीच नाही रस्ता कसा करायचा असतो ते.
होय.
हा. आणि विकासाच्या बाबतीत बोलायला सगळं विचार केला तर मोहोळ तालुक्याचे आमदार राजन पाटील विकास भरपूर करतात, काम त्यांनी भरपूर केलेलं आहे. पण उमेदवार देताना निवडून आम्ही महायुतीचा देणार, तो कोणीही का असना.
गावचा विकास झाला तर तालुक्यात झाला असं वाटतं का?
हो, 100% केलेलाच आहे, नाकाराचे काय कारणच नाही. होय.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
समाधान यादव.
गाव?
पाटकुल.
पाटकुल. विधानसभा लागली आता थोड्या दिवसात, आता चांगलं म्हणजे बरेच उमेदवार बी आले तर नवीन नवीन बी आले तर जुने बी आहेत. काय वाटतंय आपल्या गावात काय होईल वाटतंय?
आपल्या गावातनं महाविकास आघाडीचा जे उमेदवार असेल ती कमीत कमी 40-45 हजार मतांनी निवडून येणार.
बर.
हा.
महाविकास आघाडी उमेदवार?
हा, महाविकास आघाडीला कोण बी उमेदवार असू द्या, 40-45 हजार मतांनी निवडून येणार.
विद्यमान आमदारची काही काम माहिती का?
अहो, आमदारनं इथं काय दिलंय तुम्ही गावाला विचारा.
आम्ही राजू खरे माणसं आहे.
हा, राजूभाऊ खरे असेल, कोण बी असेल, महाविकास आघाडीत आम्ही त्यांना मतदान करणार.
बर बर.
गावातल्या माणसाला मळ्यातला रस्ता माहित नसते.
हा, माहित नाही तर. हा, ती चमचे असं म्हणणारच आहे इथं. काय महायुती असेल, अमुक असेल, तमुक असेल, आम्ही राजूभाऊ खरे असेल, राजूभाऊ खरे असो नाही तर नसो, महाविकास आघाडी जे उमेदवार आहे त्याला आम्ही सहकार्य करणार. आणि त्याचं खासदारकीला ही ही झालेलं आहे. काय आमच्या गावातनं 65 हजाराचं लीड आहे आमच्या तालुक्यातनं, मोहोळ तालुक्यातनं. बोला की. बोला की.
आता जी शिंदे, आता जी तुमच्या त्या राजू खरेने विकास कामं केले ते हे आता मुख्यमंत्री निधीतनं केलाय.
हा, अहो, आम्हाला काय माहित नाही, मुख्यमंत्री असू द्या, मुख्यमंत्री निधीतनं करू द्या.
पण आता ते आता तुतारी शरद पवारला भेटले ते ते तुम्हाला योग्य वाटते का?
आमचं एकच म्हणणं आहे, यशवंत मान्यानं ग्रामीण भागात काय सुद्धा केलेलं नाही. काय राजीव खऱ्यानं त्यानं कुठनं निधी आणलाय आम्हाला माहित नाही, पण राजीव खरे साहेबांनी एवढा निधी आमच्या गावाला दिलेला आहे. काय की त्यांच्यासारखं गावात कुणीच काम केलं नाही राजूसाहेब खारेसारखं. काय त्याच्यामुळं यशवंत माने असेल काय किंवा कोण त्यांचं नेते असतील काय असेल ते आम्हाला माहीत नाही. काय आमचा आमचा जे विकास केला ते राजूभाऊ खारेने केलाय, मग त्यांनी कुठनं केला हे आम्हाला माहीत नाही.
नमस्ते हो.
नमस्कार.
काय नाव?
हनुमान सातपुते.
बर, गाव?
पाटकुल.
पाटकुल. काय गावचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
हो, झाला ना.
कुणी केला? विद्यमान आमदारने केलाय का?
विद्यमान ही सरकार जे आहे त्या सरकारमध्ये हे तालुक्याचे जे आमदार आहेत यशवंत तात्या माने, राजन पाटलाच्या नेतृत्वाखाली त्यांनी खूप निधी आणायचं काम केलेलं आहे, नाम झालेलं आहे, त्यांचं काम झालेलं आहे. रस्ते जरी म्हणत असतील, काही लोक म्हणत असतील, ठीक आहे, त्यांना माहीत नसेल, त्यांनी ह्याच सातपुते वस्तीला ही पाटकुल ते फुलचिंचोली रस्त्याचं काम 3 कोटी रुपयाचा निधी ही शासनाच्या नियोजन मंडळामध्ये मंजूर केलेला आहे. आणि जरी राजू खरे म्हणत असतील तर मी आणला, तर काल राजू खरे एकनाथ शिंदे पशी होते, आज शरद पवार पशी आहे ती, उद्याच्या ते सुद्धा राजन पाटलापाशी जाऊ शकतात आणि त्यांचं पाय धरून मला उमेदवारी देऊ शकता म्हणतात. कारण का ते दलबदलू आहेत. गेल्या वेळच्या पंचवार्षिक निवडणुकीला शरद पवारांचा कार्यक्रम होता ह्या गावामध्ये, त्यांनी 10 जिपा दिलत्या आणि 10 जिप्याचा कार्यक्रम घेऊन सोलापुरात त्यांनीच कार्यक्रम केला राष्ट्रवादीच्या उमेदवारीसाठी. आज एकनाथ शिंदे पशी आहे ती, उद्या भरत गोगावले पशी असतील किंवा कुठला खासदार असेल त्याच्यापाशी असतील. इथं एक 28 खेपा मुरुम टाकला म्हणून लय खूप मोठा झाला असं नाही. ते उद्योजक आहेत, त्यांना उद्योजक करायचा, मुंबईमध्ये करायचा आहे. इथल्या गावाचं कोणाचं घेणं देणं नाही, फक्त आमदार व्हायचं आणि तिथं बसायचं आहे. हा विषय.
मग आमदार झाला तर विकास करेल असं वाटत नाही का?
कधीच वाटणार नाही आम्हाला. त्याच्या घराचा विकास करतील. आज ते गोपाळपूरमध्ये 2 एकरामध्ये बंगला बांधून आहेत. हा, ही सांगतो तुम्हाला मी. इथं कोणाच्या झोपडीत त्यांनी बघितलेलं नाही काय आहे. आज उगं उगं 6 महिन्यात इथं यायचं, कुठं तर मुरुम टाकायचा. त्या मळ्यातल्या वस्तीवरच्या माणसाला माहीत नसतं कोणी काम केलंय, निधी कुणी आणलाय. आज ह्याच पाटकुल ते चिंचोली रस्त्यात 3 कोटीचा रस्त्याचा निधी यशवंत मान्यांनी आणलाय. इथं कुठं तर शाळेवर, कुठं तर शाळेपाशी पाणी साठलं होतं म्हणून तिथे एक ही ह्या गावाला माहीत आहे. इथं CCTV आहेत, वाटल्यास बघा तुम्ही, त्याच्यात बघायचं असेल तर आमच्या पूर्ण गावामध्ये CCTV बसवलेले आहेत. ही कोणालाही माहीत नाही असं नाही, सगळ्या गावाला निधी कुणी आणला हे सगळ्याला माहीत आहे. फक्त ह्यांची पेपरबाजी नाही, खूप ह्यांची पेपरबाजी आहे. आणि राजन पाटील सांगतील तोच उमेदवार निवडून येणार आहे. आज हेच राजू खरे आज हित आहेत, काल एकनाथ शिंदेपर्यंत होते, आज पवार साहेब येते, उद्याच्याला अजून कुठं जातील हे सांगता येत नाही. का तर ह्यांचं उद्योग मोठं करायचं आहे, ह्यांना खूप मोठं व्हायचं आहे. ह्यांना ह्या गावाचं किंवा ह्या तालुक्याचं काही घेणं देणं नाही. आणि आज एक कुठं तर 5-50 लाख रुपये खर्चलं आणि आमदार झाला तर उद्या 5-50 कोटी रुपये उद्याच्याला गुवाहाटीला बी जायला बसलेत ती.
होय,
हा विषय आहे त्यांचा.
काय करायचं ठेवलं आता येणाऱ्या विधानसभेत काय?
येणाऱ्या विधानसभेला आमच्या मतदारसंघामध्ये राजन पाटील सांगतील ती उमेदवार निवडून येणार. मग यशवंत माने असतील किंवा अन्य कोण अजितदादा सांगतील किंवा त्यांच्या युतीमध्ये कोणाला द्यायची उमेदवारी, सध्या तर यशवंत माने टॉपवर आहेत आणि यशवंत तात्यालाच उमेदवारी मिळणार असं सगळ्या तालुक्यात वलय आहे. त्यामुळं राजन पाटील सांगतील तो उमेदवारी निवडून येणार आहे आणि राजन पाटील त्यांच्या सृष्टीला सांगणार आहेत की हे कार्याचा माणूस आहे, ह्यांना उमेदवारी द्या.
नमस्ते मामा, नाव काय आहे?
माझं नाव मच्छिंदर आहे.
मच्छिंदर, गाव?
पाटकुल आहे.
पाटकुलचं आहे काय?
होय.
आमदार कोण आहे माहित आहे का?
का आपण जास्त भानगडीत नाही भाऊ.